पोलीस आणि गलाई बांधव यांचे नाते अतिशय नाजूक समजले जाते. अलीकडे तर चोरीच्या संशयावरून अनेक गलाई व्यावसायिकांना लुबाडणे, त्रास देणे अशा घटना घडत आहेत. कलम चारशे अकरामध्ये अनेक गलाई बांधवांचे बळी गेले आहेत. गलाई बांधवांच्या ज्या संघटना आहेत त्यांच्याकडून कलम चारशे अकरामध्ये दुरुस्ती व्हावी म्हणून प्रयत्न सुरू आहेत. आंध्र प्रदेशातील तेनालीमधील एक तरुण गलाई व्यावसायिकाने आत्महत्या केल्याने सबंध देशभर खळबळ उडाली असून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. नेमके काय घडले ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहत आहात Prime News रोखठोक. रेणावी येथील गलाई बांधव सिद्धेश शिवाजीराव घोरपडे वय पस्तीस यांनी आंध्र प्रदेशमधील तेनाली येथे गळफास लावून आत्महत्या केल्याने गलाई बांधवांच्यात खळबळ उडाली आहे. विजयवाडा येथे पडलेल्या दरोड्यातील पन्नास ग्रॅम सोने सिद्धेश घोरपडे यांनी गाळल्याचा आरोप आंध्र प्रदेश पोलिसांनी ठेवला होता. त्यांना पोलीस स्टेशनला बोलावून चौकशी करून ते सोने भरून देण्यासाठी तगादा लावला होता. यावरून सिद्धेश घोरपडे प्रचंड नाराज असल्याचे समजते. काहीही कारण नसताना पोलीस स्टेशनला बोलावून चौकशी झाल्याने त्यांचा आत्मसन्मान दुखावला आणि त्यांनी रात्री स्टेटस ठेवून आत्महत्या करीत असल्याचे सांगितले. तसेच त्यांनी पोलिसांना उद्देशून सत्याच्या ठिकाणी देव आहे असेही म्हटले होते. त्यामुळे रात्रीच स्टेटस ठेवलेल्या सिद्धेश घोरपडे यांनी रात्री दोन वाजता गळफास घेतला, पण गलाई व्यवसायातील एक तरुण व्यावसायिकाचा बळी मात्र गेला. सिद्धेश हे आपला मुलगा शिवांश याच्या वाढदिवसानिमित्त गावी येणार होते. त्याच्या आदल्या दिवशीच सिद्धेश यांनी या जगाचा निरोप घेतला. आंध्र प्रदेशातील Jaganmohan Reddy Y S R C P या पक्षाने घटनेची दखल घेऊन हा मुद्दा उचलून धरत सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. कलम चारशे अकरा पुन्हा एकदा या घटनेने चर्चेत आले. पोलिसांनी सिद्धेश घोरपडे यांना त्रास दिला असल्याच्या चर्चा होत आहेत. मुलाच्या वाढदिवसालाही न येता त्यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले? खरंच त्यांना पोलिसांनी त्रास दिला होता का, हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सिद्धेश घोरपडे यांच्या मृत्यूनंतर आता गलाई व्यवसायातील संघटना काय भूमिका घेणार? कारण पन्नास ग्रॅम सोने गाळण्याचा आरोप होत असला तरी ते सोने ज्यांनी गाळले होते त्यांना परत दिले होते. यात सिद्धेश घोरपडे यांचा काय दोष हा प्रश्नही पडतो. रेणावी या मूळ गावी सिद्धेश यांचे अंत्यसंस्कार व रक्षा विसर्जन विधी पार पडला. सिद्धेश यांच्या पश्चात परिवारामध्ये त्याची लहान मुलगी, मुलगा, पत्नी, भाऊ व आई-वडील आहेत. कलम चारशे अकरामध्ये खरंच लवकर बदल व्हावा, अन्यथा भविष्यातही अशा घटना घडून तरुण गलाई व्यावसायिकांचा बळी जाऊ शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंटमध्ये लिहा व आमच्या Prime News Vita या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.